You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच जिल्ह्यातील वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. दरम्यान आज जिल्ह्यातील 24 नव्या पोलीस अधिकाऱ्यांच्या पोलीस ठाण्यासह विविध विभागात नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. करण्यात आलेल्या नव्या नियुक्त्यामध्ये शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, तोफखाना पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात योगेश जगन्नाथ राजगुरू तर MIDC police ठाण्यात माणिक चौधरी या पोलीस निरीक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने बदल्या करण्याच्या सूचना पोलीस महासंचालकांना दिल्या होत्या. त्यानुसार 31 जानेवारीपर्यंत ahmednagar जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांना देण्यात आले होते. दिलेल्या आदेशानुसार शहर तसेच जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या व नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. शहरातील कोतवाली, तोफखाना, भिंगार कॅम्प तसेच MIDC police ठाण्यात नवनियुक्ती अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.